दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रोहा नगरपालिकेच्या हद्दीतील भुवनेश्वर कालवा रोड परिसरातील सतरा घरे ही राज्य शासनाच्या नव्या धोरणानुसार अधिकृत करता येऊ शकतात. याच अनुषंगाने या घरांना मालकी हक्क मिळावा अशी जोरदार मागणी माजी नगरसेवक समीर सकपाळ यांनी खासदार सुनील तटकरे यांच्याकडे लेखी स्वरूपात केली. सकपाळ यांच्या मागणीनंतर खासदार तटकरे यांनी तातडीने हस्तक्षेप करत प्रांताधिकारी ज्ञानेश्वर खुटवळ यांना थेट फोन करून त्वरित बैठक घेण्याचे आदेश दिले. या बैठकीत हा प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्याच्या दृष्टीने आवश्यक पावले उचलली जातील. भुवनेश्वर परिसरातील सर्वे नंबर दोनशे अडुसष्ट ऑब्लिक एक अ मधील अतिक्रमित सरकारी जागेची दोन हजार एकवीस साली मोजणी झाली होती. मात्र सुधारित मोजणी नकाशा आणि आवश्यक कागदपत्रे भूमी अभिलेख व रोहा नगरपालिका प्रशासनाकडे उपलब्ध नसल्याने ही घरे अद्याप अधिकृत होऊ शकली नाहीत. माजी नगरसेवक समीर सकपाळ, शिल्पा धोत्रे आणि रोहा भूमी अभिलेख विभागाने आवश्यक कागदपत्रांची जुळवाजुळव करून मोजणी पूर्ण केली. त्यामुळे आता नागरिकांना न्याय मिळण्याची शक्यता वाढली आहे. खासदार तटकरे यांच्या आदेशानुसार लवकरच या प्रश्नावर महत्त्वाची बैठक आयोजित केली जाणार आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे, नगरसेवक तसेच रोहा नगरपालिकेचे मुख्याधिकारी उपस्थित राहणार आहेत. नागरिकांच्या मालकी हक्कासाठी सुरू असलेल्या या लढ्यात हा निर्णय महत्त्वाचा ठरणार आहे.
बरेच वर्ष आम्ही इथे राहतो. आता वय झालं, मुलांच्या नावावर घरं करून द्यावी शासनाने. समीरभाई आहेत, धोत्रेताई आहेत, त्यांना पण संमती द्यावी लवकरात लवकर.
हे गेले अनेक वर्ष आम्ही या झोपडपट्टी राहत होतो. गावठण आहे. आम्ही प्रत्येक याला आम्ही जाऊन अर्ज वगैरे या नगरसेवकामार्फत आम्ही नगरपालिकेला देत होतो. घरं ही आमची नावावर व्हावी यासाठी आम्ही फुल प्रयत्न केले. त्याच्यात समीर सपकाळ, शिल्पाताई धोत्रे हे होते, त्यांनी आम्हाला सहकार्य केले. त्याच्या आम्हाला लवकरात लवकर आम्हाला सहकार्य करावा स सरकारने आणि आमची घरं नावावर करून द्यावी.
ती घरं नावावर हवी हीच आमची इच्छा आहे. कारण का आम्ही भरपूर वर्ष झाले इथंच राहतो. हां, एक वर्ष मोजणी पण केलेली आहे. ती मोजणीचं काम अर्धवट राहिलेलं आहे, तो काम पूर्ण करावा. समीर भाई, धोत्रेताई या दोन्ही येऊन आमचं काम केलेलं आहे, पूर्ण होऊन द्यायची ही आमच्या आमची घरं नावावर करून द्यावी हे आमच्याकडे साहेबांकडे साथ आणि भाईंकडं विनंती आहे.
सरकारने जी योजना काढलेली आहे तर सरकारी जमिनीवरती असणारी अतिक्रमित घरं ही त्यांच्या मालकीची करून देता येतात. मी नगरसेवक असताना त्या संदर्भातले जनरल बोर्डामध्ये सर्व ठराव घेतलेले आहे.
दोन हजार एकवीस साली ती सतरा जी घरं आहेत त्या सतरा घरांची मोजणी आपण सर्वेअरकडनं करून घेतली आणि ती प्रोसिजर चालू केली होती आणि त्याच्यानंतर आमची मुदत संपली. आमची मुदत संपल्यानंतर तो प्रश्न प्रलंबित राहिला. खासदार सुनील तटकरे साहेबांना काल मी निवेदन दिलं आणि सांगितलं की ह्या सतरा घरांचा प्रश्न जो आहे प्रलंबित आहे, तर पत्रकारां तुमच्या समोरच तटकरे साहेबांनी मुख्याधिकारी रोहा आणि प्रांत अधिकारी रोहा यांना तुमच्यासमोर फोन लावला आणि ती प्रोसिजर जरा जलद गतीने करावी अशी त्यांनी त्यांना सूचना दिल्या. भूमी अभिलेखकडनं मोजणी झालेली आहे. नगरपालिकेचे जे ठराव पाहिजे होते ते मी, शिल्पाताई धोत्रे, स्नेहाताई आमरे आम्ही सगळ्यांनी ते ठराव दिलेले आहेत. त्यामुळे आता ही प्रोसिजर आहे ही लवकरात लवकर व्हावी आणि त्या जागेचे आणि त्या घरांचे मालक तिथे राहणारे रहिवासी व्हावेत ही माझी प्रामाणिकपणाची इच्छा आहे. माझ्या प्रभागातील श्रीकांत ओक यांच्या घरापासून झोडे आणि झोरे आणि गुडेकर यांच्या घरापर्यंतचा डांबरीकरणाचं टेंडर मंजूर झालं होतं, पण लोकसभेची आचारसंहिता लागली, विधानसभेची आचारसंहिता लागली, त्यामुळे टेंडरची मुदत संपली. तर तो रस्ता पुन्हा टेंडर काढावं आणि नाना शंकरशेठ रस्ता हा डांबरीकरण करावा हे निवेदन मी काल माननीय तटकरे साहेबांना दिलं. आणि मा माजी नगराध्यक्ष संतोषजी पोटफोडे यांनी आपल्या रोह्यामध्ये काही ठिकाणी कमी दाबाने पाणी पुरवठा होतो, त्यामध्ये माझ्या प्रभागातील नाना शंकरशेठ रस्ता या इथे कमी दाबाने पाणी पुरवठा होतो, तर त्या संदर्भातही माननीय तटकरे साहेबांना निवेदन आम्ही सर्व नगरसेवकांनी दिलं. तटकरे साहेबांनी या संदर्भात मी ताबडतोब मीटिंग लावतो आणि ह्याविषयी जे काय सोल्युशन काढता येईल ते काढतो असं काल आपल्याला आश्वासन दिलं. हे सगळं काम करत असताना माननीय नगराध्यक्ष संतोष पोटफोडे, माझे सर्व सहकारी नगरसेवक स्नेहाताई आमरे, शिल्पाताई धोत्रे, महेंद्र गुजर, ज्येष्ठ नगरसेवक अहमदभाई दर्जी, महेशजी कोलटकर, मयूरजी दिवेकर, गीताताई पडवळ हे सर्व मला नेहमी सहकार्य करतात. आणि नगरपालिकेचा विकास करताना, विकास कामे करताना माननीय खासदार तटकरे साहेब आम्हाला वेळोवेळी मदत करतात. कालही मी निवेदन दिल्यानंतर त्या संदर्भात त्यांनी लगेच ॲक्शन घेऊन या संदर्भात मीटिंग लावा आणि लवकरात लवकर हे काम मार्गी लावा असा सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिला. रोहा नगरपालिकेचं काम करताना माननीय नामदार आदितीताई तटकरे आणि तरुणांचे लाडके असणारे अनिकेतभाई तटकरे हेही आम्हाला स दरवेळेला मदत करतात, त्यांचा मी खूप आभारी आहे.
lokshakti लाईव्हसाठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.